कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कोण आहे मोहित कंबोज? का नाही घेऊ शकत? मोहित कंबोज कोण तुमचा जावई आहे का? मोहित कंबोज तुमचा सभागृहाच्या सदस्याचं खालच्या वरच्या घेऊ शकत नाही, बाकी बाहेरच्याचं काही बंधन नाही मला. सभापती महोदय, जलसंधारण आणि जलसंपदा अतिशय महत्वाचे विभाग आहे सभापती महोदय, ग्रामीण भागाच्या दृष्टीनं. सभापती महोदय, आज जलसंपदा विभागात एखाद्या अधिकाऱ्याला जर फोन केला तर निर्णय कोण घेतो माहिती? मोहित कंबोज. दीपक कमो कपूर नावाचे अधिकारी आहे. मोहित कंबोजला सांगितल्याशिवाय पाणी सुद्धा पित नाही सभापती महोदय. मंत्र्यांना तर माहिती आहे का नाही माहिती, त्या खात्याचा कारभार मला माहित नाही, पण मोहित कंबोजने सांगितल्याशिवाय जलसंपदा खात्यामध्ये पान सुद्धा हलत नाही सभापती महोदय. अशा प्रकारची स्थिती आहे. कोण आहे मोहित कंबोज? कोण आहे मोहित कंबोज? मोठे मोठे विषय ग्रामीण भागाले धरणाचे वेगवेगळ्या पद्धतीनं नवीन प्रोजेक्ट, दुरुस्ते, पाट चाऱ्या असतील, वेगवेगळ्या सध्या पाण्याचे प्रश्न आहेत, निर्णय कोण घेतो? मोहित कंबोज.
माझा याच्यावरती आक्षेप आहे.
नाही नाही, त्याला काही प्रॉब्लेम नाही. त्याला हा पुरावा आहे म्हणूनच बोलतो मी, प्रसादजी पुरावा आहे म्हणून बोलतो. ठेवेल ना, तुम्ही कोण मागणार आहे? ते मागतील मला, देईल मी त्यांना. तुम्ही कोण मला मागणार आहे?
माझा आक्षेप नोंदवतोय.
आता नोंदवा त्यांच्याकडे. तुम्हाला थोडी परवानगी दिली असं माझं भाषण रोखण्याचं. आम्ही बोललो का प्रवीण भाऊच्या भाषण?
घेण्याची परवानगी दिलेली नाही या सभागृहात.
काय
तुम्ही कोणालाही नाव नाही घेऊ शकत सभागृहात.
का नाही घेऊ शकत? मोहित कंबोज कोण तुमचा जावई आहे का? मोहित कंबोज तुमचा सभागृहाच्या सदस्याचं खालच्या वरच्या घेऊ शकत नाही, बाकी बाहेरच्याचं काही बंधन नाही मला. बाहेरच्या कोणाच्या विषयी नाव घ्यायचं मला बंधन नाही.
सभा सभापती महोदय, हा विषय विषय चर्चेचा विषय आहे.
घ्या घ्या रेकॉर्डवर घ्या त्यांचं.
याच्यामध्ये सन्माननीय मंत्री महोदय
परमिशन दिली का त्यांना? सभापती महोदय, माझा आरोप आहे याची चौकशी व्हावी. प्रसादजी म्हणतात माझं काही ऑब्जेक्शन नाही, त्यांचं ऑब्जेक्शन पण नोंद करा. मी पण पुरावे देईल की प्रवी तो कोण कंबोज कशा पद्धतीनं
आम्ही आम्ही पुरावे देतो, आम्हीही पुरावे देऊ.
द्या ना. आम्ही तुम्हाला काय मारा घ्यायचं
पक्षनेत्याच्या कार्यालयात काय चालतंय याचे पुरावे
बिलकुल द्या, काही प्रॉब्लेम नाही, काहीही प्रॉब्लेम नाही, काहीही प्रॉब्लेम नाही.
आम्ही द्यायची का?
हे ह्यांना आता बोलायला दिलंय ना रेकॉर्डवर.
सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय, मी बोलतोय. त्यांची त्यांची ज्यावेळेस त्यांना तुम्ही संधी द्याल त्यांनी बोलायला त्यांना मोकळी द्या सभापती महोदय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.